नमस्कार. प्राईस वॉटरहाऊस कूपर ही जी कंपनी आहे, तुम्हाला माहिती आहे, जगातली बलाढ्य अशी कन्सल्टन्सी फर्म आहे. त्यांचे जवळजवळ 2,95,000 एम्प्लॉईज आहेत 165 कंट्रीजमध्ये. या PWCमध्ये एक अतिशय चांगली संधी आपल्यासमोर आपल्यासाठी आलेली आहे. त्याच्याबद्दल आपल्याला थोडी माहिती घेऊया. ही संधी कोणासाठी आहे ते पण सांगतो मी. BE, BTech, BSc, BCom, BA economics, BBA आणि BMS. तर ही संधी जाणून घेण्याच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कारण जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपल्याला लवकरात लवकर पोहोचायचं, जेणेकरून ह्या ज्या जॉबच्या संधी आहेत, अपॉर्च्युनिटीज आहेत, त्या लवकरात लवकर आपल्या सर्वांपर्यंत पोहोचता येतील. आणि त्याचबरोबर माझा जो टेलिग्राम चॅनल आहे त्याला पण तुम्ही सबस्क्राईब करू शकता, मेंबर होऊ शकता त्याचे या QR कोडला स्कॅन करून. तर coming back to the topic, PwC इंडियाची जी अपॉर्च्युनिटी आहे त्याच्यामध्ये अबाउट रिस्क कन्सल्टिंग, रिस्क कन्सल्टिंगचा त्यांचा जो पार्ट आहे, कंपनीचा जो बिझनेस युनिट आहे, त्याच्यामुळे त्यांना काही एम्प्लॉईज हवे आहेत. तुमचं क्वालिफिकेशन क्रायटेरिया त्यांचा असा आहे: BE, BTech, BSc, BCom, BA economics, BBA आणि BMS. 2025चे पासिंग आउट स्टुडंट्स फक्त याच्यामध्ये अप्लाय करू शकतात. Eligible branches CS, IS, IT, ECE आणि 60%पेक्षा जास्त मार्क्स तुम्हाला थ्रू आउट करिअर, अकॅडमिक करिअर मिळाले पाहिजे, 10वी, 12वी किंवा सध्याच्या डिग्रीमध्ये. आणि फुल टाईम कोर्स केलेल्या विद्यार्थ्यांनीच फक्त याच्यासाठी अप्लाय करायचं आहे. कॉरस्पॉन्डन्स किंवा पार्ट टाईम कोर्सेस याच्यामध्ये एलिजिबल नाही आहेत. त्याचबरोबर तुमच्या आत्ता जर बॅकलॉग किंवा गॅप्स असतील करिअरमध्ये किंवा आधी बॅकलॉग असतील तरी पण तुम्ही याच्यामध्ये एलिजिबल होत नाही. सिलेक्शन प्रोसेस, जर तुम्ही PWCच्या आधी ऑलरेडी अप्लाय केला असेल आणि तुम्ही जर रिजेक्ट झाला असाल तर 12 महिन्याचा कूल ऑफ पिरियड आहे. त्या 12 महिन्यामध्ये तुम्ही अप्लाय करू शकणार नाही. म्हणजे आजपासून 12 महिने आधीपर्यंत जर तुम्ही कधी PWCसाठी अप्लाय केला असेल आणि तुमचं रिजेक्शन झालं असेल तर तुम्ही आता अप्लाय करू शकत नाही. 12 महिने कंप्लीट झाल्यानंतर, रिजेक्शनच्या नंतर 12 महिने कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकता. आणि इंडियन सिटीजनसाठी हे जॉब्स आहेत. याची प्रोसेस अशी आहे, एलिजिबिलिटी क्रायटेरिया तुम्ही चेक करा, त्यानंतर रजिस्ट्रेशन करा. याच्यामध्ये रजिस्ट्रेशनची लिंक मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ही ती लिंक आहे. तिकडे रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला CV upload करावं लागेल, टेक्निकल सर्टिफिकेट्स, आयडेंटिटी प्रूफ वगैरे सगळे डिटेल्स तुम्हाला द्यावे लागतील, अकॅडमिक परफॉर्मन्स कॅरेक्टर्स, सर्टिफिकेट्स वगैरे. त्यानंतर तुमची ऑनलाईन असेसमेंट होईल आणि ऑनलाईन असेसमेंट ही बॅचेसमध्ये होईल. त्यामध्ये वर्बल, अनालिटिकल, क्वांटिटेटिव्ह आणि written communication skills along with domain knowledge तुमचं चेक केलं जाईल. हे तुम्ही जर क्लिअर केलं तर तुमचं बिझनेस डिस्कशनसाठी तुमचं सिलेक्शन होईल. बिझनेस डिस्कशनमध्ये दोन पार्ट्स आहेत, एक तर टेक्निकल इंटरव्ह्यू आणि दुसरा HR interview. आणि हे दोन्ही सुपरसेट प्लॅटफॉर्म म्हणजे हा याच्यामध्ये तुम्ही लॉग इन केल्यानंतर जो व्हर्च्युअली तुमचं ते पूर्ण दोन्ही पण रिव्ह्यू कंप्लीट करण्यात येतील आणि त्यानंतर तुम्हाला ऑफर लेटर देण्यात येईल. ऑफर लेटर दिल्यानंतर प्राइसवॉटर्स कूपरचे जे इंडियामध्ये ऑफिसेस आहेत, त्या कुठल्याही ऑफिसमध्ये गरजेनुसार तुमचे पोस्टिंग तुम्हाला मिळेल. ही डिटेल्स काय आहेत या रोलबद्दलचे? Specialist position, apprentice type, online mode of test, 105 मिनिटाची test duration, online mode of interview, eligibility BSc, CS, IS, IT, ECE, BCom, BA Economics, BBA, BMS, BTech, CSE, IT, ECE, hiring team, risk consulting, cyber, BTR, forensic, GRC. हे जे चार सध्याच्या इंडस्ट्रीमध्ये, सध्या कंडिशन मार्केटमध्ये या चारही सेक्शनला खूप चांगली मागणी आहे. सायबर सिक्युरिटी, फॉरेन्सिक्स आणि कॉम्प्लायन्स, गव्हर्नमेंट रेग्युलेशन्स आणि कॉम्प्लायन्स याच्यामध्ये खूप चांगली अशी संधी आहे. याच्यामध्ये लोकेशन पॅन इंडिया, इंडियामधल्या कोणत्याही PWCच्या ऑफिसमध्ये तुमचं पोस्टिंग करण्यात येईल. ही जी रजिस्ट्रेशन टाईम आहे 30 एप्रिल इकडे दिलेला आहे 11 वाजता संध्याकाळी, परंतु आपण जेव्हा या सुपरसेटच्या फॉर्म ॲप्लिकेशनवर जातो, त्यांनी 28 एप्रिल तिकडे लिहिलेलं आहे, त्यामुळे आपल्याला लगेच अप्लाय करावं लागेल. ही ती लिंक आहे जी तुमच्यावर मी शेअर करणार आहे. आपण जेव्हा या लिंकवर येतो ॲप्लिकेशन करण्यासाठी, तेव्हा ॲडिशनल इन्फॉर्मेशन आपल्याला अशी मिळते की ॲप्लिकेशन डेडलाईन ही 28 एप्रिलला संध्याकाळी 11 वाजेपर्यंतच आहे आणि CTC तुम्हाला जर तुम्ही नॉन इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे असाल तर 3,50,000 रुपये मिळेल वार्षिक आणि जर तुम्ही इंजिनिअरिंग डिग्री कंप्लीट केलेली असेल तर तुम्हाला 4,50,000 रुपये वार्षिक मिळतील. जॉब डिस्क्रिप्शनसाठी त्यांनी दोन फाईल दिलेले आहेत, जॉब डिस्क्रिप्शन ग्रॅड GRC आणि जॉब डिस्क्रिप्शन RC specialist. ह्या जेव्हा आपण क्लिक करतो, RC म्हणजे रिस्क कन्सल्टिंग परफॉर्म, हे जे आहे ते नॉन इंजिनिअरिंगसाठीचा फाईल आहे स्पेशलिस्ट पोझिशनसाठी. त्याच्यामध्ये जॉब डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज तुम्ही अवश्य वाचून घ्या, कारण passionate to learn and enhance technical acumen वगैरे, support manager, senior manager in I thought leadership and knowledge initiatives, education experience, knowledge of Microsoft Office suite, Word, Excel, PowerPoint, minimum aggregate of 60% throughout with no active backlogs, stream CSIS, IT, CC, desirable, understanding of cybersecurity concepts and standards, information security, implementation assessment activities, ability to understand business concepts and the information security perspective to the business. हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर जेव्हा आपण इंजिनिअरिंगसाठी जे रोल आहे त्याच्याबद्दल जातो, त्याच्यामुळे त्यांनी रिस्पॉन्सिबिलिटी दिलेल्या आहेत identifying, analyzing, mitigating financial risk in diverse client engagements. Mandatory skill सेट्समध्ये basic problem solving skills, excellent communication skills including proficiency in English language, open to regular travel, in some cases extended stay in tier 2 or tier 3 cities, self-disciplined and self-motivated, ability to innovate, create lasting relationships and work independently with little supervision. Years of experience not applicable, म्हणजे फ्रेशरसाठी अपॉर्च्युनिटी आहे ही. Education qualification BCom. तर हे जे डिटेल्स आहेत मी तुमच्याबरोबर शेअर करतोय.
या संधीचा आपण अवश्य फायदा घेतला पाहिजे. विशेषतः त्यांनी जरी 30 एप्रिल संध्याकाळी 11 वाजेपर्यंत त्यांनी रजिस्ट्रेशन डेडलाईन दिली असली तरी पण आपण जेव्हा ॲक्च्युअल अप्लाय करायला जातो तेव्हा 28 एप्रिल दिलेला आहे, त्यामुळे आपल्याला लगेच अप्लाय करावं लागेल. अप्लाय नाव जे आपण क्लिक करतो तेव्हा आपल्याला ईमेल ID विचारला जातो. हे ईमेल ID तुम्ही जर ऑलरेडी रजिस्टर असाल सुपरसेटवर तर तुम्ही डायरेक्ट नेक्स्ट करू शकता. तुम्ही नसाल तर तुम्हाला तिकडे ईमेल ID द्यावा लागेल आणि मग पुढची सगळी प्रोसेस तुम्हाला कंप्लीट करता येईल. जाताना शेवटी या संधीचा अवश्य लाभ घ्या, कारण PwCमध्ये जर तुम्हाला पहिला जॉब ॲज अ फ्रेशर करण्याची संधी मिळाली तर तुमच्या पुढच्या करिअरमध्ये खूप चांगला त्याचा फायदा होईल, कारण PwC हा अतिशय विख्यात असा ब्रँड आहे, त्यामुळे तुमची चांगली प्रगती पुढच्या करिअरमध्ये होऊ शकते. जाताना शेवटी चॅनलला लाईक करायला, कॉमेंट करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लेलिस्टवर लक्ष ठेवा. ही प्लेलिस्ट मी इकडे टाकलेली आहे, त्याच्यामध्ये इंटरव्ह्यूमधले टिपिकल 110 प्रश्न त्याची उत्तरं काय असू शकतात किंवा ते प्रश्न काय विचारले जातात त्याच्याबद्दल चर्चा आपण याच्यामध्ये केलेली आहे या प्लेलिस्टमध्ये, ते अवश्य पहा. त्यानंतर टोकियोमध्ये जापनीज लोकांच्या आयुष्यामध्ये जे काही ते कायझन असेल किंवा इकिगाय असेल यासारख्या ज्या कल्पना त्या संकल्पना त्या वापरतात त्याच्याबद्दलची माहिती मी मराठीमध्ये दिलेली आहे, ती पण अवश्य पहा. आणि ही रोजगार संधी आणि बातम्यामध्ये आपण दररोजचे काही ज्या अपॉर्च्युनिटीज असतील, जॉब अपॉर्च्युनिटीज, त्या आपण इकडे पोस्ट करत असतो. शिवाजी महाराजांच्या आयुष्याचे आपले धडे आपण आपल्या आपल्या सध्याच्या आयुष्यामध्ये कसे उतरवू शकतो किंवा वापरू शकतो याच्याबद्दलचे पण भरपूर व्हिडिओज मी याच्यामध्ये टाकलेले आहेत, ते अवश्य पहा. आणि जाताना शेवटी सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यामुळे जे काही अपडेट्स, जे काही नवीन अपडेट्स किंवा व्हिडिओज आपण पब्लिश करतो ते तुम्हाला लवकरात लवकर कळतील, जेणेकरून सर्वांचा फायदा होईल. धन्यवाद.